एन के किड्स स्कूलच्या विद्यार्थ्यांची कृषी पर्यटन सहल उत्साहात संपन्न. कृषी, मत्स्य व्यवसाय, आयुर्वेदिक वनस्पतींचे प्रत्यक्ष ज्ञान, विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित. बाळे येथील एन के किड्स स्कूलतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय कृषी पर्यटन सहलीत विद्यार्थ्यांनी भरभरून आनंद लुटला. आमदार सुभाष देशमुख यांनी राबवलेल्या कृषी पर्यटन उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना शेती, मत्स्य व्यवसाय, फळे, फुले व आयुर्वेदिक वनस्पतींचं प्रत्यक्ष ज्ञान मिळावं या उद्देशानं ही सहल आयोजित करण्यात आली होती. ही सहल हैदराबाद रोडवरील कल्याण कृषी पर्यटन केंद्र, तांदुळवाडी इथं उत्साहात पार पडली. सहल दरम्यान विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची फळझाडे, फुलझाडे, औषधी वनस्पती, शेती पद्धती यांची जवळून पाहणी करून त्यांचे महत्त्व जाणून घेतले. कृषी पर्यटन केंद्राचे संचालक परमेश्वर शरणार्थी यांनी विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना मत्स्य व्यवसाय, फिशरीज, पर्ल व्यवसाय, मोत्यांचं उत्पादन आणि त्यामध्ये वापरण्यात येणारी साधनं व त्यांची प्रतिक्रिया याची ही सविस्तर माहिती दिली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना पुस्तकापुरते मर्यादित न राहता प्रत्यक्ष अनुभवातून कृषी क्षेत्राची ओळख होण्यास मोठी मदत झाली आहे. केंद्रातील mini water park, rain dance, seesaw, झोका, घसरगुंडी आदी खेळांवर विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. रेन डान्स आणि वॉटर पार्कमध्ये सर्व विद्यार्थी भिजून चिंब झाले आणि सहलीचा आनंद अधिक खुलला. यावेळी मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरी, मुख्य शिक्षिका दीपाली कुलकर्णी, अश्विनी शिंगण, पूनम कळसाईत, शीतल सुतार, सेविका संगीता हेगडकर, सुरेखा शिंदे यांच्यासह विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती.
हसा, स्माईल.
सगळेजण असा.
नमस्कार, माझं नाव संगमेश्वर शिवशंकर शरणार्थी. अ, हे तुम्ही मागचा जो परिसर बघतोय बघताय ते कल्याणम कृषी पर्यटन केंद्र येथील हुरड्याचा हा प्लॉट आहे. आमच्या इथं अ, दरवर्षी जवळजवळ दीडशे ते दोनशे अ, शालेय शैक्षणिक वर्गाचे सहली आपल्याकडे येत असतात. अ, आज आम्हाला अ, विकास कस्तुरे सरांनी एन के किड्स अ, बाळे इथून ट्रिप आणलेली होती आणि ती चांगल्या पद्धतीनं आपल्या इथं अ, ऊस साजरा केला आणि आमच्या इथला जेवणाचा स्वाद घेतला. मुलांनी पाण्यात भरपूर एन्जॉय केला. आमच्या इथं एक आर्टिफिशियल धबधबा आहे, ज्यात म- पाण्यात अ, मुलं खेळतील असं आहे. रेन डान्स आहे, प्लेग्राऊंड आहे. आपल्या इथे एक शेततळ आहे. शेततळ्यामध्ये मग पर्ल फार्मिंग आणि फिश फार्मिंग आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर गोबर गॅसचं युनिट आहे, गांडूळ खताचं युनिट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं केशर आंब्याची बाग आहे, सीताफळची बाग आहे, चिंचाची बाग आहे आणि आपल्या बघण्यासारखे ससे आपल्याकडं आहेत. त्याच्यानंतर गाई, म्हशा, बैल आणि घोडा असे सगळे प्राणी आहेत आपल्याकडे बघण्यासाठी. आणि अं, मला सगळ्यांना एवढंच विनंती आहे की आपल्याकडं हुरडा खाण्यासाठी एकदा अवश्य भेट द्यावी अशी सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दीपाली कुलकर्णी, नागेश करंजी kids school Bale, U K G class teacher. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची शैक्षणिक सहल तांदूळवाडी कल्याणम कृषी पर्यटन केंद्र इथे आम्ही आमच्या स्कूलची ट्रिप घेऊन आलो आहे. यामध्ये इथे ह्या पर्यटन केंद्रामध्ये मुलांना मत्स्य व्यवसाय, शेती आणि अ, वेगवेगळे खेळणी वगैरे हे सगळं मुलं इथं आज दिवसभर एन्जॉय करत आहेत. आणि अ, शरणार्थी परिवार यांनी आम्हाला इथली सर्वच इथले पर्यटन व्यवसायाची सर्वच खूप छान माहिती दिली आणि मुलं सर्व गोष्टीचा इथला आनंद लुटत आहेत.